आजपासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होणार आहे, परंतु मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हलकी पावसाची हजेरी राहील. थोडा अकोला, अमरावती, बुलढाण्यात थोडा पावसाचा जोर राहू शकतो. मात्र आपण हेही बघतो तीस तारखेला पावसाचं प्रमाण तसं बऱ्यापैकी कमी होणार आहे. पूर्व विदर्भात थोडंफार पावसाळी नोंद होऊ शकते. एकतीस तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. एक तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाही. दोन तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाही. तीन तारखेला थोडं बीड, अहिल्यानगरमध्ये किरकोळ मान्सून सरी होऊ शकतात. चार तारखेला विशेष पावसाची महाराष्ट्रात शक्यता नाही. पाच तारखेला आत्ताच्या वातावरणानुसार विशेष पावसाची शक्यता महाराष्ट्रात नाही. सहा तारखेपासून हलक्या मान्सून सरी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ अशा सुरू होऊ शकतात.